औषध देण्यासाठी प्रत्येक आई बाबा काही ना काही जुगाड करताना नेहमी दिसून येतात. तर आज व्हायरल होणाऱ्या व्हिडिओत सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालंय. एक आई तिच्या मुलीला अनोख्या पद्धतीने औषध देताना दिसून आली. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला अनेकातील एखादी भाजी आवडत नसेल तर त्या भाजीचा आपल्याला आई पराठा करून देते आणि ते आपण आवडीने खातो. एखाद्या पदार्थाला विशिष्ट पद्धतीने बनवलं की त्याची चव आणि सजावट पाहून ती खाण्याची उत्सुकता आणखीनच वाढते. तर आज एका आईने तिच्या मुलीला औषध देण्यासाठी अशीच काहीशी युक्ती शोधून काढली आहे. तुम्ही Video पाहू शकता की आईने कलिंगडाचा एक भाग कापून घेतला आणि कलिंगडातील काही भाग काढून तिथे प्लास्टिकच्या झाकणात औषध घालून ठेवून दिलं आणि कलिंगडाच्या आतमध्ये 2 स्ट्रॉ लावून ठेवले. त्यानंतर आई चिमुकली समोर कलिंगडाचा रस पिण्याचं नाटक करत असते. तर मुलीसाठी आईने आधीच कलिंगडात औषध ठेवून दिलेलं असतं, त्यामुळे तोंडाने चिमुकली जेव्हा स्ट्रॉ ओढते तेव्हा तिच्या तोंडात कलिंगडात ठेवलेलं औषध स्ट्रॉद्वारे जात असतं आणि चिमुकली कलिंगडाचा रस समजून औषध पित असते, हे तिला कळत सुद्धा नाही. आणि अशा अनोख्या पद्धतीने आई चिमुकलीला औषध देते.